भावी जिल्हा परिषदचे सदस्य रवींद्र सपकाळ, युवा उद्योजक कर्जनी.
तीन कुस्ती कर ही कुस्ती गाडी.
ठीक आहे.
अशोक. भावी पंचायत समितीचे सदस्य चंदूभाऊ देवकर, भावी पंचायत समितीचे सदस्य यांच्याकडून गाववाल्याला एकवीसशे आणि कुस्ती कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस चंदूभाऊ देवकर यांनी दिलेला आहे. मी त्यांचा आभारी आहे आणि त्यांचा सन्मान गावकऱ्याच्या वतीने होईल. कुस्त्या लावायचं काम थांबलंय तर पाहुण्यांचा सन्मान होतोय.
अय साजन
कुस्त्या जोडायचं काम थांबवा.
मामा दोनशे रुपये द्या.
चेक केल्याशिवाय.
भावी पंचायत समिती सदस्य चंदूभाऊ देवकर यांचा सन्मान गावकऱ्याच्या वतीने संपन्न होईल. चंदूभाऊला विनंती, आपण सन्मान स्वीकार करा. आणि चंदूभाऊनी या कुस्ती मैदानाला एकवीसशे रुपयाची देणगी दिलेली आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी दाखल झालेले आहे. जिल्हा संघाचे चेअरमन तानाजी आबा उपस्थित आहे, चंदूभाऊ देवकर उपस्थित आहे, पंकज सूर्यकांतजी कोकणे उपस्थित आहे आणि रवींद्रभाऊ सपकाळ अशी दिग्गज मान्यवर आलेले आहे.
आहे रोडगावचे युवा नेते चंदूभाऊ देवकर यांच्या वतीने सत्कार होत आहे. मुकिंद आबा रोहिटे हे त्यांचा सत्कार करत आहेत. चंदूभाऊ देवकर यांना विनंती आहे, आपण कृपया समोर येऊन सत्काराचा स्वीकार करायचा आहे. मुकिंद आप्पा रोहिटे हे त्यांचा सत्कार करतील.
पहा, चंदूभाऊ देवकर भावी पंचायत समिती सदस्य यांचा सन्मान आखाड्यामध्ये संपन्न होतो आहे.
पहलवान.
एक कार्यकर्तृत्वाची पोच त्यांना आखाड्यामध्ये दिली जाते आहे.
दे. कुठे झालीच नाही. कुठे चालू चालू आहे ना?
पहलवान मंडळींना सूचना आहे, डबल कुस्ती कुणाचीच लागणार नाही. जी पंच कमिटी मैदानात मिरवत आहे तेही बांधील आहेत गावकऱ्यांच्या मताला, त्याच्यामुळे त्यांच्याशी हुज्जत घालू नका, त्यांना आग्रह करू नका. कुणाचीही डबल कुस्ती लागणार नाही.
आवड्या.
हलवू नको, सरक मागे.
घे काय
नाही, आता मामा मामा नाही, मी आहे ना.
हलवू नको, सरक मागे.
मामा आहे.
पहलवान मंडळी समोर जास्त गर्दी करू नका. पहलवान मंडळी
खेळत नाही होत.
हॅलो, सर्व पंच कमिटीला एक विनंती, हे पैलवान हे इथले जमा झाले
बापा,
बाजूला काढा जरा जरी. इथं काय आम्हाला दिसाना बी आणि काय मेळ बी लागा नाही, नेमकं कुस्त्या झाल्यात का नाही. कोणी पंच कमिटी आणून बी सोड नाही पैलवान इथं. सर्व पंच कमिटीला विनंती की सर्वांनी इकडं कुस्ती झाली की पैलवान घेऊन यायचे.
तुम्ही तिकडे जावा, तुमचे जोडीदार तिकडे गेलेत कमिटीकडे जावा, ते मस्टर घेऊन, मस्टर घेऊन जावा तिकडे, तिकडल्या साईडला जावा मस्टर घेऊन.
महादेव पहिले सुरुवात
क- काटे साहेब, आता कुस्त्या जोडायचं काम तिकडे गेले, तिकडे जावा, तिकडे जावा, तिकडे कमिटीकडे जाऊन बसले.
अरे यार, सारखा येऊन रस्ता नका बिटावून तुम्ही पोरा हो. तुमचं बरं रस्ता आहे.
मैदानमध्ये अतिशय तुफानी कुस्ती आल्या.
आता मला ना गणेश गावाला मला नीट बोलून नाही त्याला लावाल का ते बापल्याची लावाल मी कावाला पण थांब ना जरा.
अण्णा ते आवाज चालते बाबा. ए, सांग ना, उला उठवा राव. तुम्ही नाही का सांगूस तर लागते का नाही कुस्ती? तुम्ही नाही का जा, जर नाही कुस्ती लागले तर तुम्ही पुढे बोला. चल. हो ना, मग ते सांगतोय ना मी.
वाजविणारे शांत झाले काय?
हे हे आले तो इकडे पावते घेऊन आला. अण्णा तोंड सोडा, सोडा. मी लावला, लावली का? लागली का? नाही लागली.
एपा लहू आंधळे आणि पिनू साळुंके या कुस्तीला गणेश चव्हाणचे दोनशे रुपयाचं बक्षीस लागलंय. जो विजय होईल त्याच्यासाठी आणि कुस्ती जरी बरोबर सुटली तरी दोघाला शंभर शंभर जाहीर केलेला आहे.
ए अण्णा, त्या इथे जा दादा कुस्ती. हा?
सखारामभाऊ काटे पोलीस पाटील आपल्याला विनंती आहे, जरा माईक या.
नाही खेळा दोघं दोघंच खेळा. बघ काढू का? अण्णा अण्णा तुमचा आणि त्याचा खरं, दोघाला म्हणलं तुमचा तर खरं त्यासोबत. आणि हे दोघं कुठे ते? अय माणसं.